आदित्यचे बोलणे ऐकून इशिकाला धक्का बसतो. अहो काय बोलताय तुम्ही? इशिका मी हे तुझ्यासाठी करतोय कारण माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास नाहीये म्हणून शेवटी डीएनए टेस्टचाच आधार घ्यावा लागेल. म्हणजे त्यात समजेल तरी की इरा आणि अंश आपल्या दोघांची मुलं आहे म्हणून. आणि प्लीज तू टेन्शन घेऊ नकोस, मी हे आपल्यासाठी करतोय. इशिका खरंच तू माझी बायको आहे आणि इरा आणि अंश आपल्या दोघांची मुलं आहेत. त्याचे बोलणे ऐकून ती विचारात पडते. तो तिचा चेहरा ओंजळीत घेतो. त्याचा स्पर्श होताच तिला खूप भारी वाटते पण ती त्याला समजूच देत नाही. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. स्वीटहार्ट आपण खरंच डीएनए टेस्ट करूया म्हणजे तुझा त्यावर विश्वास बसेल. आणि हे सगळं तू कर, मी काहीही करणार नाही. म्हणजे उगाच तुला वाटायला नको की मी काहीतरी करून रिपोर्ट्समध्ये बदल केले म्हणून. त्याच्या डोळ्यात पाहत ती एवढी हरवते की ती हो बोलते आणि त्याला खूप आनंद होतो. तो आनंदाने तिच्या कपाळावर किस करतो. तशी शॉक होते पण तिला खूप छान वाटत होतं. स्वीटहार्ट मी खूप हॅपी आहे तू डीएनए टेस्टसाठी तयार झालीस म्हणून. तुला जे सॅम्पल न्यायचे ते तू घेऊन जा आणि डीएनए टेस्ट कर. ती पण हो म्हणून मान हलवते. त्याने पटकन त्याच्या डोक्यावरचे केस तोडून तिच्या हातात दिले तसे तिने चमकून त्याच्याकडे पाहिले. त्याला खरंच किती घाई झाली होती जाणून घ्यायची की इरा आणि अंश त्याची मुलं आहे म्हणून. त्याने इरा आणि अंशला पण जवळ बोलावले तसे ते दोघं पळत आदित्यजवळ आले. त्याने बोलता बोलता इरा आणि अंशला कळणार नाही अशा पद्धतीने त्यांचे पण एक एक केस तोडले आणि इशिकाला दिले. ती तर शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. स्वीटहार्ट आता सॅम्पल आहे तुझ्याकडे, तू कधीही जाऊ शकतेस. आणि हे घे कार्ड, असू दे तुझ्याजवळ. आणि तिच्या कानाजवळ चेहरा नेत तिच्या कानात पिन सांगतो. पण जेव्हा तो तिच्या कानात पिन सांगत असतो तेव्हा तिच्या अंगावर गोड शिरशिरी येते आणि त्याच्या ओठाचा स्पर्श पण कानाच्या पाकळीला होताच तिला खूप भारी वाटते. तिच्या मनात विचार येऊन जातो. किती सहजपणे कार्ड दिले यांनी आणि पिनसुद्धा सांगितला. मी त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नाहीये पण त्यांचा किती विश्वास आहे माझ्यावर. तिच्या मनात आदित्यबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण होतो. ती भानावर येते आणि त्याच्याकडे रागाने पाहत, अजून मी घरी आहे, हॉस्पिटलला गेली नाहीये. त्यामुळे अजून हे सिद्ध झाले नाहीये की इरा आणि अंश आपली मुलं आहेत म्हणून. तसा तो स्माईल करत उठून उभा राहतो पण काहीही बोलत नाही. बरं मी हॉस्पिटलला जाऊन येते, तुम्ही इरा आणि अंशकडे लक्ष असू द्या. त्यांना काय हवं नको ते बघा. हो हो मॅडम नक्कीच, अजून काही करायचे असेल तर सांगा, मी ते पण करेल. नाही नाही, माझ्या मुलांकडे लक्ष द्या एवढंच तुम्ही करा. येते मी. आणि ती तिची बॅग घेऊन मुलांना बाय करून निघून जाते. ती बाहेर तर पडली होती पण राहून राहून त्याचा स्पर्श तिला आठवत होता आणि ते आठवून तिच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल येत होती. मान्य आहे ती सगळं विसरली आहे पण तिचे मन सांगत होते की आदित्य खरं बोलतोय म्हणून. इशिका गेल्यानंतर आदित्य त्यांच्या पिल्लांजवळ येतो. ते दोघं खेळण्यात मग्न असतात. इरा, अंश तुम्हाला आवडले ना मी आणलेले गिफ्ट? दोघं पण सोबतच हो अंकल खूप आवडले आहे आम्हाला. मी पण खेळू तुमच्यासोबत? आदित्य हसत त्या दोघांना विचारतो. तसे ते दोघं हो म्हणतात.
इरा त्या दोघांना सांगते, तुम्ही कार खेळा, मी तुमच्यासाठी खायला बनवते, म्हणजे अंकलने आणलेल्या किचन सेटमध्ये. आदित्यला तिच्या बोलण्याचं हसू येतं पण तो शांत राहत, हो हो तू बनव आमच्यासाठी, मी आणि अंश कार खेळतो. आणि तो अंश सोबत कार खेळत असतो. तर तर इरा कधी त्यांच्यासाठी ज्यूस बनवते तर कधी त्यांच्यासाठी भाजीपोळी बनवत असते. दोघं पण तिला खूप छान झाली आहे असे सांगत असतात आणि त्यानेच आपली छोटी इरा खूप हॅपी होत होती. इशिकाला जाऊन दोन अडीच तास होऊन जातात. आता मुलांना खेळत असल्यामुळे भूक लागते आणि ते दोघं आदित्य समोर येऊन, आम्हाला भूक लागलीये. इशिकाने सकाळी नाश्ताच बनवला होता, भाजीपोळी बनवलीच नसते. तो त्याच्या पिल्लांकडे पाहत, बरं तुम्ही टीव्ही बघा तोपर्यंत मी तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवतो. आणि तो दोघं मुलांना टीव्ही लावून देतो आणि किचनमध्ये येतो. किचनमध्ये नजर फिरवतो तर त्याला समोर पोटॅटो दिसतात आणि फ्रीज ओपन करतो तर इडलीचे बॅटर दिसते. चला पोटॅटोची भाजी आणि डोसे बनवतो असा तो विचार करतो आणि वेळ न वाया घालवता बनवायला घेतो. मुलं टीव्ही पाहण्यात गुंग असतात. तो काही वेळातच भाजी आणि डोसे बनवतो आणि सगळं सामान डायनिंग टेबलला आणतो आणि मुलांना आवाज देतो. तसे मुलं पळतच येतात आणि चेअरवर बसतात. आदित्य प्लेटमध्ये वाढून घेतो आणि एक एक करून त्या दोघांना भरवत असतो. तोच इशिका त्याला येताना दिसते. आदित्य स्माईल करत, स्वीटहार्ट काय बरोबर टायमिंगला आलीस तू, बघ आपल्यासाठी पोटॅटोची भाजी आणि डोसे बनवले आहे. त्याचे बोलणे ऐकून आदिती शॉक होते, म्हणजे तिला विश्वास बसत नव्हता तो भाजी बनवेल म्हणून. पण तिच्याच लक्षात येते तिने सकाळी फक्त पोहे आणि शिरा बनवला होता. आणि मुलं तर डोसे आणि भाजी खाताय, खरंच यांनी बनवले का? तो तिचा गोंधळलेला चेहरा बघून, स्वीटहार्ट मीच बनवले आहे, मला येतं सगळं काही बनवायला. आणि तुला आठवत नसेल पण आपण दोघांनी मिळून बऱ्याच वेळेला स्वयंपाक सोबत केला आहे. तोच त्याची पिल्लं बोलतात, आई अंकलनी खूप टेस्टी भाजी बनवली आहे, आम्हाला खूप आवडली. ते दोघं पोट भरून खातात. त्यांचे खाऊन झाल्यानंतर इशिका त्यांना त्यांच्या रूममध्ये पाठवते आणि कलर करा म्हणून सांगते. तसे ते दोघं त्यांच्या रूममध्ये जातात. इशिका सोफ्यावर बसते आणि विचार करत असते की आदित्य तिच्यासाठी पाणी घेऊन येतो. ती पण पाणी पिते. स्वीटहार्ट तू हॉस्पिटलला गेली होतीस त्याबद्दल मी तुला काही विचारणार नाही. भूक लागली असेल ना, चल खाऊन घे. ती पण हम्म म्हणते आणि ते दोघं जेवायला बसतात. आदित्य त्या दोघांना वाढून घेतो आणि ते दोघं जेवायला लागतात. जेवण करत असताना इशिका आदित्यकडे पाहत असते आणि त्या दोघांची नजरानजर होताच ती तिची नजर खाली घेते. तिला तसे बघून आदित्य मात्र गालातल्या गालात हसत असतो. दोघं पण शांतपणे जेवण करत होते. इशिकाचे मात्र राहून राहून लक्ष आदित्यकडे जात होते. ते त्याच्या लक्षात आले होते पण तो दुर्लक्ष करत होता. पण त्याला काहीतरी सुचले आणि तो विचार करत, चला मस्करी घेऊया माझ्या बायकोची. आणि तो खात असताना तिच्याकडे न पाहताच, बायको मी तुझाच आहे असं चोरून बघण्यापेक्षा माझ्याजवळ येऊन बघ, मला आवडेल मला.
तसा तुझा नवरा स्मार्ट, डॅशिंग आणि हँडसम आहे. त्याचे बोलणे ऐकून मात्र ती गोंधळली. ते मनात विचार करत, म्हणजे यांचे लक्ष आहे तर माझ्याकडे. इशिका काय गरज होती का अशी वागायची? तू त्यांना चोरून पाहत आहे हे सुद्धा कळले बघ त्यांना. आता ती खूपच गोंधळली होती आणि त्याच्याकडे पाहायचे पण टाळत होती. आदित्य स्माईल करत, रिलॅक्स बायको, बरं आपण दुसऱ्या विषयावर बोलूया. तू ज्या कामासाठी हॉस्पिटलला गेली होती ते झाले की नाही? त्यावर ती काहीही बोलली नाही. तिचे जेवण झाले तशी ती उठली आणि तिच्या बॅगमधील एक फोल्डर त्याच्या समोर ठेवले आणि तिचे ताट घेऊन ती किचनमध्ये निघून गेली. आदित्यचं झाले आणि तो हँडवॉश करून आला आणि ते फोल्डर घेऊन सोफ्यावर जाऊन बसला. त्यातील रिपोर्ट्स तो पाहत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. कारण त्यात सांगितले होते इरा आणि अंश आदित्य आणि इशिकाची मुलं आहेत म्हणून. त्याला खूप आनंद झाला होता. तोच इशिका पण किचनमधून बाहेर आली आणि आदित्यला हॅपी बघून नकळत तिच्या चेहऱ्यावर पण स्माईल आली. आदित्यचे लक्ष तिच्याकडे गेले आणि तिला स्माईल करताना बघून त्याला अजूनच आनंद झाला. तो उठून तिच्याजवळ आला. आता तर तिला घट्ट मिठीत घ्यावे असे त्याला झाले होते. पण त्याने त्याच्या भावना कंट्रोल केल्या आणि आनंदाने, आता तर विश्वास बसला ना मी खरं बोलतोय म्हणून? ती काही बोलणार तोच इरा आणि अंश पळत त्या दोघांजवळ आलेत. अंकल आज बेबी परी काय करत असेल? ती बोलत असेल का? आदित्यने त्या दोघांना उचलून घेतले. नाही माझ्या पिल्लांनो, अजून परी नाही बोलणार, ती अजून छोटी आहे ना. अंकल तुमची परी खूपच सुंदर आहे. मला तिचे खूप लाड करावेसे वाटतात. तिचे दोन्ही मुलं कुणाच्या बेबीबद्दल बोलताय याचा विचार इशिकाच्या डोक्यात येतो. ती विचार करत, यांचे बेबी म्हणजे यांनी लग्न केले की काय आणि बेबी पण झाले म्हणताय आणि काल तर मला यांची बायको आहे याची जाणीव पण करून देताय. अंकल तुमचे बेबी खूप क्यूट आहे, इरा म्हणते. आदित्य त्या दोघांच्या गालावरून हात फिरवत, पिल्लांनो ते ना माझा लहान भाऊ आहे ना त्याचे बेबी आहे. दोघं पण मान हलवत अच्छा म्हणतात. इशिकाने ते ऐकताच तिला का कुणास ठाऊक पण खूप तिला आवडते. बराच वेळ ते आदित्य सोबत गप्पा मारत असतात आणि इशिका त्या तिघांकडे बघून खूप प्रेमाने पाहत असते. ते बोलत असताना अंश आदित्यला विचारतो त्या बेबीला पाहत असताना, आमचे त्या अंकलनी फोटो आणि व्हिडिओ काढले ते बेबीचे पप्पा आहे ना? आदित्य पण मान हलवत हो म्हणतो. किती भारी ना, छोट्या बेबीला सुद्धा पप्पा आहेत. अंकल पण आमचे पप्पा कुठे आहेत नाही माहिती आम्हाला. त्याच्या या प्रश्नाने आदित्य आणि इशिका एकमेकांकडे पाहतात. इरा आणि अंश त्याच्या आई जवळ जातात आणि तिचा हात पकडून तिला विचारतात, आई पप्पा कुठे आहे गं आमचे? ते दोघं तिला विचारत असतात आणि इशिका आदित्यकडे पाहत असते. इशिका तिच्या दोन्ही मुलांजवळ खाली बसते आणि त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत, तुमचे पप्पा पण आहेत. तसं दोघं एकदम हॅपी होऊन, कुठे आमचे पप्पा? आता आदित्यचे पण हृदय जोराने पळत असते. तोच इशिका त्या दोघांना सांगते, हे आदित्य अंकल आहेत ना तेच तुमचे पप्पा आहेत. तसं त्या दोघांना खूप आनंद होतो. आई तू खरंच बोलतेय का? हो मी खरं बोलतेय, ते आदित्य अंकल तुमचे पप्पा आहेत. तोच आदित्य पण त्यांच्याजवळ येतो आणि खाली बसत, आई खरं बोलतेय, मीच तुमच्या दोघांचे पप्पा आहेत.
तसे ते दोघं मागे वळतात आणि स्माईल करतात पण त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल गायब होते. मग तुम्ही एवढा दिवस कुठे होता? त्या दोघांना जवळ घेत, मी ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेलो होतो म्हणून तुम्हाला भेटायला उशीर झाला. पण मला जसे तुमच्या दोघांबद्दल माहिती झाले तसा मी पळतच तुम्हाला भेटायला आलो. आता मुलांनी जास्त काही विचार करू नये. आदित्य त्या दोघांना मिठीत घेतो. ते पण पप्पा पप्पा त्याला म्हणत होते. आज त्याला त्याच्या पिल्लांच्या तोंडून पप्पा ऐकून त्याला खूप भारी वाटत होतं. ते दोघं त्याच्या मिठीतून बाजूला होत, पप्पा मग तुम्ही आम्हाला फोन का करायचे नाही? तसा तो वाकून इशिकाकडे पाहतो. त्याची मुलं पण त्याच्यासारखीच हुशार होती. ते मी कामात एवढा बिझी होतो ना की मला फोन करायला वेळच मिळत नव्हता. पण आता मी आलोय ना तुमच्याकडे मग तुम्हाला काय हवं नको ते देईल. अंश त्या दोघांना थांबवत, एक मिनिट, ते तुम्ही आमचे पप्पा आहात तर मग आम्ही तुम्हाला अंकल म्हटले तेव्हा तुम्ही का नाही सांगितले की तुम्ही अंकल नाही आमचे पप्पा आहे म्हणून? आदित्य मनात विचार करत, खरंच माझी मुलं खूप हुशार आहे. यावर आदित्यकडे बोलायला काहीही नव्हते. इरा इशिकाजवळ येते आणि तिचा हात पकडून तिला पण त्याच्याजवळ घेऊन येते. ती पण मुलांसोबत खाली बसते. पप्पा आम्हाला तुमच्या मिठीत घ्या. तसं आदित्य आनंदाने त्यांना मिठीत घेतो. खूप हॅपी होता तो त्या तिघांना कवटाळून मिठी मारतो. आज त्यांची फॅमिली त्याच्या पूर्ण जवळ होती. फक्त इशिकाला अजून काही आठवत नाहीये यामुळे तो नाराज होता. इशिकाला आठवत नसले तरी ती त्याच्यासोबत आहे यानेच तो खूप हॅपी होता. तोच त्याचा फोन वाजतो. राघवचा फोन असतो. आदित्य पोरांना बाजूला करून फोन घेतो आणि काहीतरी बोलून तो फोन ठेवतो. इरा आणि अंश त्याच्याकडे पाहत, पप्पा कुणाचा फोन होता? आदित्य खाली वाकून, तुमच्या काकांचा म्हणजेच बेबीच्या पप्पांचा फोन होता. आदित्य हसत हो म्हणून मान हलवतो. आता बेबीला आम्ही कधी भेटू शकतो? आदित्य हसत, हो बेबीला तुम्ही कधीही भेटू शकतात कारण तुमच्या बेबीचे मोठे बहीण भाऊ आहात तुम्ही. आदित्यचे बोलणे ऐकून त्यांना खूप आनंद होतो. तो दोघांना उचलून घेत, तुम्हाला एक पणजी आजी, काका काकू पण आहेत. तुम्ही हॉस्पिटलमध्ये भेटला होता बघा त्यांना. आदित्य त्यांनाच समजावत असतो आणि ते दोघं पण आठवून मान हलवत असतात. त्यांना तर आनंद या गोष्टीचा झाला होता की बेबीला रोज भेटता येईल म्हणून. ते दोघं ए ए ओरडतात. ते इशिकाजवळ जात, आई ते बेबी खूपच क्यूट आहे. आपण जाऊया त्याला भेटायला. तू पण आमच्यासोबत येशील ना? इशिका विचार करत असते, मी तर सगळं काही विसरले आहे आणि त्यांच्या फॅमिलीसमोर कसे जाणार? तिचा गोंधळलेला चेहरा बघून आदित्यला अंदाज येतो. तिच्याजवळ तो जाऊन तिचा हात हातात घेत, अजिबात काळजी करू नकोस. मी तुला फोर्स करणार नाही. तू पूर्णपणे ठीक होत नाहीस तोपर्यंत मी तुला कुठल्याही गोष्टीला फोर्स करणार नाही. त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस आणि मुलांचीही काळजी करू नकोस. मी आहे त्यांच्यासोबत.
ते मी तुमच्यावर विश्वास ठेवेल सुद्धा पण इरा आणि अंशबद्दल तुम्ही काय सांगणार आहात? म्हणजे ते कोण आहेत? आदित्य हसत, त्यांच्याबद्दल मी सांगेल ती माझी मुलं आहेत म्हणून. पण तुझ्याबद्दल विचारले तर मी सांगेल सध्या ती आजारी आहे आणि तू मला नाही भेटू शकत म्हणून. त्याने एवढ्या कमी वेळात एवढा विचार केला याचे तिला आश्चर्य वाटत होते. पण त्याने तो विचार केला होता तो योग्य केला होता. तू आता अजिबात टेन्शन घेऊ नकोस. जा जाऊन पोरांचं आवर. मी घेऊन जातो त्यांना. तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ती मुलांना आत रूममध्ये घेऊन आली. तिने दोघं मुलांना छान तयारी केली आणि त्या दोघांना घेऊन बाहेर आली. ते दोघं बेबीला भेटण्यासाठी खूपच उत्सुक होते. ते पळतच आदित्य जवळ आले. पप्पा चला बेबीला भेटायला जाऊया. अरे हो हो जाऊया. आणि तो दोघं मुलांना उचलून घेतो आणि जायला लागतो. तोच इशिका पोरांना आवाज देते. तसा आदित्य थांबतो आणि वळून तिच्याकडे पाहतो. ती त्यांच्याजवळ येते आणि तिच्या पिल्लांकडे पाहत, जास्त मस्ती करायची नाही, बेबी झोपलेला असेल तर त्याला त्रास द्यायचा नाही. आणि एक नजर आदित्यकडे टाकत, तुमच्या पप्पांना पण त्रास द्यायचा नाही. ते दोघं सोबतच बोलतात. आई आम्ही मस्ती करणार नाही आणि बेबीला पण त्रास देणार नाही. तू टेन्शन घेऊ नकोस. इशिका दोन्ही मुलांच्या गालावर किस करते. ते बघून आदित्य तिच्याकडे पाहत, ते मला पण मिळाले असते तर बरं झालं असतं. त्याचे बोलणे इशिकाला समजते आणि ती डोळे मोठे करून जा म्हणते. तसं आदित्य स्माईल करतो आणि पोरांना घेऊन बाहेर येतो. इशिका पण त्याच्यामागे येते. तिने पोरांना बाय केले, पोरांनीही तिला बाय केले. तिने आदित्यकडे पाहिले तर तो पण हसत तिला बाय करत होता. इशिकाने पण त्याला स्माईल दिली आणि बाय केले. तिच्या एवढ्या वागण्याने सुद्धा आपला हिरो खूप आनंदी झाला. तो पोरांना घेऊन काही वेळातच हॉस्पिटलला पोहोचला. इरा, अंश आणि आदित्य आत आले. आज पण या दोन गोंडस मुलांना बघून माई, राघव आणि ऋतुजाला खूप आनंद झाला. माई आदित्यकडे पाहत, आदू मला वाटले तू काल येशील पण आलाच नाही. माई अगं आलो होतो पण तुम्ही झोपला होता. मग राघवला भेटलो आणि निघून गेलो. आणि हे काय आज पण ही मुलं तुझ्यासोबत? ते दोघं माईकडे पाहत, आजी आम्ही आज पण छोट्या परीला भेटायला आलोय. आणि ते दोघं पळतच ऋतुजाजवळ आले. कारण परी तिच्याजवळ झोपली होती. ते दोघं ऋतुजाजवळ येऊन काकू आम्ही बेबीला हात लावू का? असे विचारत होते. पण ते दोघं ऋतुजाला काकू का म्हणताय याने बाकी गोंधळले होते. ऋतुजाने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि त्यांना हात लावायला परमिशन दिली. राघव त्या दोघांकडे पाहत म्हणतो, यांची माऊ असं एकटे कसे सोडू शकते या दोघं मुलांना? मान्य आहे त्या या हॉस्पिटलमध्ये जॉब करतात पण त्यांच्याकडे लक्ष नको का द्यायला? इरा आणि अंश मात्र राघवचे बोलणे ऐकून त्याच्याजवळ येऊन उभे राहतात. काका आज आम्ही आमच्या माऊसोबत नाही आलोय आणि आमच्या माऊला माहितीच नाहीये की आम्ही इथे आहे म्हणून. त्या दोघांचे बोलणे ऐकून राघव गोंधळतो. तोच आदित्य बोलतो, अरे ते माझ्यासोबत इथे आले आहेत. आदित्य बोलताच राघव आणि माई पण गोंधळलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहतात. अरे असे नका बघू, मी त्यांच्या आईला विचारून इथे घेऊन आलोय. मी सकाळीच त्यांच्या घरी गेलो होतो.
राघव शॉक लागल्यासारखा उठून आदित्यजवळ येत, ब्रो तू यांच्या घरी का गेला होतास? तोच इरा आणि अंश आदित्यजवळ पप्पा पप्पा पळत येत असतात. पप्पा आपण बेबीला घेऊया न? आदित्य पण हसत त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत, हो हो घेऊया. पण आता ते दोघं आदित्यला पप्पा बोलल्यामुळे बाकी शॉक लागल्यासारखे एकदा आदित्यकडे आणि एकदा मुलांकडे पाहत असतात. माई आणि राघव सोबतच बोलतात, पप्पा. हे मुलं आदित्यला पप्पा का म्हणताय हे अजून पण त्यांना कळत नव्हते. माई आदित्यजवळ येत, आदू हे तुला पप्पा का म्हणताय? त्याने दोघं मुलांना उचलून घेत आदित्य माई आणि राघवकडे पाहत, ही माझी आणि इशिकाची मुलं आहे. आदित्यचे बोलणे ऐकून माई आणि राघव दोन पावले मागे सरकतात. त्यांना आनंदाचा धक्काच बसला होता. कारण इशिका तर तीन वर्षे त्यांना सोडून गेली होती. मग ही दोघं त्यांना कळतच नव्हते. ब्रो पण वहिनी तर. हो राघव, ती आपल्याला सोडून गेली होती पण मी खरं बोलतोय ही माझी आणि इशिकाची मुलं आहे आणि इशिका आपल्याला सोडून गेली नाहीये, ती जिवंत आहे. मी तिलाच भेटून आलोय. पण तिची मेमरी गेल्यामुळे तिला काहीही लक्षात नाहीये. माई आणि राघवला आनंद होतो इशिका जिवंत आहे पण त्यांची मेमरी गेलीये हे ऐकून त्यांना वाईट वाटते. पण ती जिवंत आहे हेच त्यांच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. माई आणि राघवला भरून येते. आदू इशिका आलीये का इथे? बोलव ना तिला. माई म्हणतात. माई शांत हो, ती नाही आली इथे, मीच तिला नाही आणले. तिच्या तब्येतीसाठी आपल्याला तिच्यापासून लांब राहिलेलेच बरे. माई रडत असताना त्यांना मागचं सगळं काही आठवतं की त्यांच्या निर्णयामुळेच इशिका त्यांना सोडून गेली होती आणि त्यांना खूप वाईट वाटत होते. या तीन वर्षात त्या स्वतःला दोष देत राहिल्या. त्यांनी जर असा निर्णय सांगितला नसता तर कदाचित त्यांच्या आदूचा संसार खूप चांगल्या प्रकारे बहरला असता. आदित्य त्याच्या दोन्ही मुलांना खाली उतरवतो आणि त्याच्या माईजवळ जाऊन, माई तू शांत हो आणि स्वतःला दोष देणे बंद कर. आता ही आपल्यासोबत आहे याचा आनंद मान. माई पण मान हलवून हो म्हणतात. आदू तुझ्याशी तरी बोलली का रे इशिका? माई ती माझ्याशी बोलली पण तिला अजून काही आठवत नसल्यामुळे ती अजून मला तिचा नवरा मानायला तयार नाहीये. हे सांगत असताना आदित्यला खूप वाईट वाटत असते. ब्रो तू वाईट नको वाटून घेऊस, वहिनी लवकरच आपल्यासोबत असतील बघ आणि मला खात्री आहे त्यांना सगळं काही लवकरच आठवेल. राघव म्हणून तर मी तिच्यासोबत राहणार आहे आणि तिला आठवण करून देणार आहे की मीच तिचा नवरा आहे म्हणून. आदित्यचा हा निर्णय राघव आणि माईंना पण आवडतो कारण मागचे तीन वर्ष आदित्यने इशिकाच्या आठवणीत कसे काढले होते त्यांना चांगलेच माहिती होते. ब्रो तू बिनधास्त राहा वहिनी आणि मुलांसोबत, कारण आता त्यांना तुझी गरज आहे. ऑफिसचे तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी आणि जॉन ब्रो सांभाळून घेऊ सगळं. कारण तीन वर्षात तुझ्या आयुष्यात आनंद परत आला आहे. तो तू अनुभवायलाच हवा. आता माई आणि राघव पण त्याची साथ द्यायला तयार होते म्हणून आदित्य खूप हॅपी होता. माई इरा आणि अंशला त्यांच्याजवळ बोलावतात आणि खूप प्रेमाने त्या दोघांकडे पाहत असतात. आदू अंश सेम तुझ्यासारखाच दिसतो.
आदित्य हसत, हो आई आणि इरा इशिकासारखी दिसते. आदित्य माईंना सांगतो. माई त्या दोघं मुलांना मिठीत कवटाळून घेतात. खूप आनंद झाला होता त्यांना. त्यांच्या आदूची मुलं आहे हे समजताच. मुलं पण त्यांना आजी आजी म्हणून बोलवत होते. तोच राघव त्यांच्याजवळ येत, तुमच्या काकांना नाही भेटणार का? तसे इरा आणि अंश काकांच्या मिठीत जातात. राघव पण खूप हॅपी असतो. त्याच्या ब्रोच्या मुलांना भेटून. आज माईंना खूप आनंद होतो. त्याच्या आदूला इशिका आणि त्यांची मुलं मिळाली होती. पण तिला सगळ्यात लवकरात लवकर आठवण यावी यासाठी त्या मनातल्या मनात प्रार्थना करत होत्या. इरा आणि अंश बेबीला खूप गोष्टी सांगत होते आणि बाकी सगळे त्यांच्याकडे प्रेमाने पाहत होते. त्यांनी सगळ्यांचे मिळून फोटो काढले. आज तीन वर्षानंतर त्यांच्या घरात आनंदाचे क्षण आले होते. राघवला बेबी गर्ल तर आदित्यला त्याची पिल्लं मिळाली होती. असंच त्यांचा दिवस निघून जातो. बघूया पुढील भागात इशिकाला सगळं काही आठवेल का? ती माईंना माफ करून आदित्यसोबत त्यांच्या घरी जाईल का? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी पाहत रहा तुमच्या सगळ्यांचे आवडते life marathi stories channel. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.